नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गव्हाच्या पिठाचे रवाळ, दाणेदार आणि पौष्टिक अशा लाडवाची रेसिपी. बनवायला अगदी सोपे आणि इथे मी तुम्हाला एक खास सोपी पद्धत सांगून गूळ घालून हे लाडू तयार केलेले आहेत. तर अगदी पौष्टिक, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे लाडू प्रचंड आवडतील. तर हे जे लाडू आहेत ते आपण दोन महिने आरामात स्टोअर करू शकतो. जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर हे लाडू प्रवासामध्ये नेण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे. ज्या वाटीने आपण तूप घेतले त्याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर गॅस अगदी लो टू मिडियमच ठेवायचा. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. पीठ जे आहे ते मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. तर पीठ घातल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे जे पीठ आहे ते तुपामध्ये छान असा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अगदी तीन ते चार मिनटं लागतात हे पीठ भाजण्यासाठी. पण पीठ चांगलं भाजलं तरच लाडू जे आहेत ते खुसखुशीत, रवाळ आणि दाणेदार होतात. तर इथे बघा हलकासा रंग बदलला गेलाय. आणखीन एक दोन मिनटं आपण हे पीठ भाजून घेऊया. तर इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत. तुम्ही याचा रंग बघू शकता आणि हे जे टेक्स्चर आहे ते अगदी रवाळ झालेलं आहे. तर आता लगेचच आपण यामध्ये पाऊण वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ आणि तूप घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला इथे गूळ देखील घ्यायचा आहे. तर आता हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळेपर्यंत हे मिक्स करून घेऊया. गॅस अगदी मंदच ठेवायचा. तर हे जे लाडू करताना ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, इथे आपल्याला संपूर्ण लाडू बनेपर्यंत गॅस मंदच ठेवायचा आहे. तर हे बघा गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेलेला आहे, यामध्ये चांगला मिक्स झाला गेला आहे. गूळ जो आहे तो पूर्णपणे मिक्स झाला की आता यामध्ये मी लगेच इथे पाव चमचा जायफळ पूड आणि वेलची पूड घालते. यामुळे आपले जे लाडू आहेत ते अजूनच छान टेस्टी होणार आहेत. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. आता हे आपल्याला हलकंसं मिश्रण जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे. तर हे जे लाडू आहेत बनवायला अगदी सोपे, अगदी कुणीही सहज बनवू शकेल आणि आपल्या घरी जे रोजचं साहित्य असतं त्यापासूनच हे लाडू तयार होतात. तर आता हे मिश्रण जे आहे ते आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया.
तर इथे लाडवाचं जे मिश्रण आहे मी ते एका ताटामध्ये काढून घेतले, जेणेकरून लवकर थंड होईल. तर इथे मिश्रण देखील हलकंसं थंड झालेलं आहे, अजिबात हाताला चटके बसत नाहीत. तर या मिश्रणामध्ये काही पिठाच्या ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या हाताने नाही फुटू शकणार, त्यामुळे आता आपण हे जे मिश्रण आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी चालू बंद करत हे हलकंसं फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, अगदी छान टेक्स्चर येतं आणि लाडू अगदी सहज वळले जातात. तर इथे मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर बाकीचं जे राहिलेलं मिश्रण होतं ते देखील आपण फिरवून घेऊया. तर आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी छान एकसारखं टेक्स्चर आलेलं आहे, लाडू अगदी सहज वळता येतात. तर हे बघा. तर आता यामध्ये मी काही काजू आणि बदामाचे तुकडे देखील घालते, त्यामुळे हे जे लाडू आहेत ते अजून थोडे पौष्टिक होतील. तर आता हे एकदा मिक्स करून घेऊ आणि हलकंसं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. जेवढ्या लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला लाडू हवेत तेवढे मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे. अगदी सहज हे लाडू वळले जातात आणि टेक्स्चर देखील तुम्ही बघू शकता काय सुंदर आलेलं आहे. तर मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं की एक चमचाभर तूप टाकायचं आणि नंतर त्याचे लाडू वळून घ्यायचे. तर बघा इथे आपला हा एक लाडू वळून तयार झालेला आहे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू तयार करून घेऊया. जर तुम्ही माझ्या या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. तर इथे आपले हे मस्त पौष्टिक दाणेदार रवाळ असे गव्हाच्या पिठाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा काय मस्त अगदी दाणेदार रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. तर असे गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत पौष्टिक दाणेदार लाडू तुम्ही देखील नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.